बेडग येथे अमरदादा पाटील यांचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन, 65 लाखाच्या विकास कामांची भेट. अमरदादा काँग्रेसने तुम्हाला काय दिलं, समितदादा कदम यांचा खोचक प्रश्न. आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीच्या अनुषंगाने SANGLI जिल्ह्यात जनसुराज्य शक्ती पक्षाची जोरदार मोर्चे बांधणी सुरू असून आज बेडग येथे अमरदादा पाटील यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाला. अमरदादा पाटील यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला होता. मिरज ग्रामीण भागातील पक्षाचे पहिले जनसंपर्क कार्यालय त्यांनी उभारून गावच्या विकास कामाला गती दिली आहे. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी आज 65 लाखांच्या विकास कामांची भेट या उद्घाटन प्रसंगी दिली आहे. आणि यावेळी ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, कैलास पाटील, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, राजेंद्र नागरगोजे, शहर अध्यक्ष योगेंद्र दरबंदर, नाना घोरपडे, अविनाश भगत यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. माजी पंचायत समिती सभापती महानंदा कुंभार, माजी ग्रामपंचायत सदस्य सरस्वती आवटी यांनी जनसुराज्य पक्षात प्रवेश करून पक्षाचा झेंडा हाती घेतला. अमर पाटील यांना काँग्रेस पक्षाने काय दिले असा खोचक प्रश्न विचारून आम्ही भरभरून देऊ असा विश्वास समित कदम यांनी यावेळी दिला आहे.
मित्र कैलासवासी त्या ठिकाणी परसुबापू, तर सातत्याने ह्या सगळ्यांचा प्रयत्न होता की मी कार्यक्रमाला यावं, कार्यक्रमासाठी तुमच्या सगळ्यांची भेट घ्यावी. तर मी म्हणलं आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर आमदार विनय कोरे सावकार साहेब ह्यांच्या ज्यावेळेला आजोळी आपण जाऊ तर त्याला मोकळ्या हातानं जाणं योग्य वाटत नाही, संयुक्तिक वाटत नाही. त्यामुळं आज मी निश्चितरित्या तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी तुमच्याकडे आलो आहे तर ते मोकळ्या हातानं नाही, तर तुम्हाला एक त्या ठिकाणी भेट घेऊन आलो आहे. मागच्या जिल्हा नियोजनमध्ये मी या गावासाठी बेडग येथील 9 बौद्ध वस्ती येथील सोयीसुविधा करण्यासाठी 10 लाख रुपये, बेडग मालगाव रोड व कोकी प्लॉट हे सुधारित गटार व तिथल्या विकासासाठी 15 लाख हा एक विकास निधी त्या ठिकाणी मी या गावासाठी आणला आहे आणि त्याची त्या ठिकाणी प्रमा आपण दिलेली आहे. तर ते काम लवकरच आपल्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये चालू होईल. त्याचबरोबर परवाच आमची निवड झालेली आहे, ज्यासाठी आपण सगळ्यांनी माझा सत्कार केला या जिल्हा नियोजनमध्ये. त्या नवीन जिल्हा नियोजनमध्ये मी पहिलाच आल्यावरती माझं पहिल्या पत्रावर जे सही महादेवांनी घेतली त्या तुमच्या गावातील हल्लेगरी आरग रोड डांबरीकरणासाठी जो एक अतिशय हुल्लेगरी हा आरग रोड हा एक अतिशय महत्त्वाचा हा गावातला एक रोड आहे तुमचा, तो सातत्यानं दुर्लक्षित होता. त्याचं कारण आम्ही आता खोलात नंतर जाऊ. तर त्या रोडासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा सही केली. डांबरीकरणासाठी 30 लाखाचा एक भरघोस निधी मी या गावासाठी दिलेला आहे. त्याचबरोबर मानेवस्ती आरग रोड याच्यासाठी 10 लाख रुपयेचं निधी आम्ही मंजूर केला आहे. अशा पद्धतीनं आम्ही हे 40 आणि हे असणारे 25 असे एक मोठी रक्कम मी या गावासाठी त्या ठिकाणी दिली. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे आपल्याबरोबर राहणार आहोत. आणि असं जे गरजवंत जे गरजेची कामं आहेत ती या गावानं आम्हाला सुचवावीत आणि नक्कीच आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. अजून 5 वर्ष आपल्याकडे आहेत. केंद्रात, राज्यात, केंद्रामध्ये आदरणीय मोदीजी, राज्यात आदरणीय देवेंद्रजी आहेत. तुम्ही मागाल तेवढा निधी, तुम्ही म्हणाल ती कामं करण्याची धमक आमच्या सगळ्यांमध्ये आहे. आम्ही तुम्हाला भरभरून देऊ. येणाऱ्या निवडणुकींमध्ये महायुतीला तुम्ही भरभरून द्या, एवढी मी आज ह्या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना विनंती करतो. अमरदादा, आपला काँग्रेसमधला प्रवास सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही काँग्रेसला 8 जिल्हा परिषद सदस्य दिले, पंचायत समितीचे अनेक सदस्य, अनेक सभापती, अनेक ग्रामपंचायता दिल्या. माझा आज व्यासपीठावरून जाहीर सवाल आहे, अमरदादांना पक्षानं काय दिलं? ही सातत्यानं खंत आपल्या सगळ्यांना आहे. मला माहिती आहे की हाच प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या मनात असेल. जनसुराज्य शक्ती पक्ष हा लवकरच याच व्यासपीठावर परत एकदा अमरदादांचा सत्कार करायची संधी तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे आणि एक चांगली संधी पक्षाच्या माध्यमातून अमरदादांना मिळणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगणार आहे. आज खूप वेळ झाला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.